नमस्ते, ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. उत्तर प्रदेशमध्ये मायावती यांच्या झंझावातामुळं भारतीय जनता पार्टीचं मिशन ऐंशी याला कुठंतरी छेक बसतोय असं दिसून आलेलं आहे. उत्तर प्रदेशच्या ऐंशी जागामध्ये इंडिया आघाडी, काँग्रेस आणि समाजवादी पार्टी तसेच भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सहयोगी दल आणि बहुजन समाज पार्टी यांच्यामध्ये तिरंग तिरंगी लढत आहे. आणि बहुजन समाज पार्टी स्वतंत्र निवडणूक लढत असताना बहुजन पार्टी म्हणजे सेक्युलर मताचं मत कापणारी वोट कटवा पार्टी असं सर्व वृत्तपत्र, प्रिंट मीडिया आणि प्रसार माध्यम असा नेरेटिव्ह सेट करत होतं. परंतु मायावतीने आयसीस आय जे उत्तर प्रदेशच्या आयसीस अस्सी याने ऐंशी सीट्स आहेत त्यामध्ये उमेदवारी देताना जे काही समीकरण बसवलेलं आहे त्यामुळं भारतीय जनता पार्टी ती झोप उडलेली आहे. तसेच इंडिया आघाडीच्या समाजवादी पार्टी आणि काँग्रेस यांची देखील झोप उडवलेली आहे. मायावती यांच्या बहुजन समाज पक्षानं सामाजिक समीकरण जुळवलेलं आहे. ज्या ठिकाणी दलित आणि मुस्लिम जास्त आहेत अशा ठिकाणी त्यांनी आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यांच्या या धोरणामुळे भारतीय जनता पार्टी जी गेल्या वेळेला त्र्याहत्तर सीट मिळवलेलं होतं त्यांना चाळीस सीट देखील राखण्यास अडचणी होणार आहेत. तसेच इंडिया आघाडी, काँग्रेस आणि समाजवादी पार्टी यांना असं वाटत होतं की बहुजन समाज पार्टी ही वोट कटवा पार्टी आहे, यामुळे भारतीय जनता पार्टीला त्याचा लाभ होईल आणि म्हणून बहुजन समाज पार्टीला कोणीही महत्त्व देत नव्हतं. पण आज परिस्थिती अशी आहे की काही ठिकाणी बहुजन समाज पार्टी आणि भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये लढत आहे, तर काही ठिकाणी बहुजन समाज पार्टी आणि समाजवादी पार्टी आणि काँग्रेस यांच्यामध्ये लढत आहे. म्हणजे एक नंबरच्या ठिकाणी काही ठिकाणी बहुजन समाज पार्टी संघर्ष करते आहे, तर काही ठिकाणी दोन या तीन नंबरवर त्यांचा संघर्ष चालू आहे. त्यामुळे बहुजन समाज पार्टीचे बहन मायावती यांनी ज्या पद्धतीनं आपल्या तिकिटाचं वाटप केलं ते अत्यंत लाजवाब आहे. ज्या ठिकाणी मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं आहे त्या ठिकाणी त्यांनी दलित समाजाचा उमेदवार उभा केला आहे किंवा ज्या ठिकाणी राजपूत असेल, क्षत्रिय समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, असं उच्च वर्गीयांना देखील त्यांनी तिकीट देऊन एक तिरंगी लढत चांगली या उत्तर प्रदेशच्या मध्ये चालू केलेली आहे. त्याचप्रमाणे बहुजन समाज पार्टीने राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार आदी भागामध्ये उमेदवार उभे करून एक सक्षम पर्याय निर्माण केलेला आहे. त्यामुळे इंडिया आघाडी आणि भारतीय भारतीय जनता पार्टी यांना चेक बसणार आहे. बघूया आगामी पुढच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये काय वाढून ठेवलेलं आहे, कशा प्रकारे मतदान होत आहे, याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल देखील कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.